नमस्कार प्रेक्षकांनो, आज मी साताऱ्यामधील बिजवडी या अगदी छोट्याशा गावामध्ये आलेलो आहे आणि सरांना तुम्ही बघत असाल, पंचवीस वर्ष आर्मीमध्ये नोकरी केलेली आहे आणि स्वतःच्या गावामध्ये आल्यानंतर कोविडमध्ये त्यांनी ऑइल इंडस्ट्री त्यांच्या गावामध्ये अ, व्यवसाय चालू केलेला आहे ऑइलमध्ये. तर त्यांनी काय केलेलं आहे, एक ऑइलची मशीन आणलेली आहे, ऑइल काढण्याची मशीन, आणि जे रॉ मटेरियल लागतं ऑइलसाठी, तर अशा प्रकारच्या तेलबिया ते काय करतात, त्यांच्या शेतामध्येच अशी लागवड केलेली आहे त्यांनी सूर्यफुलाची आणि बाकीचे जे तेलबिया लागतात, भुईमुग असेल वगैरे दुसरे जे तेलबिया असतात, पूर्ण तेलबिया ते स्वतःच्या शेतामध्ये पिकवतात आणि गावामध्येच त्या जी मशीन दाखवतो मी, ह्या मशीनमध्ये क्रश करतात आणि त्याच्यामधून तेल काढतात. ग्रामीण भागामध्ये बनवलेले तेल पूर्ण महाराष्ट्रासहित पूर्ण देशामध्ये आता विकणार आहे ते. आणि सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या, त्यांनी जे स्टार्टअप चालू केलं होतं त्या स्टार्टअपमुळे त्यांच्या गावामध्ये दहा ते पंधरा टक्के क्षेत्र हे सूर्यफुलाची सूर्यफुलाची लागवड वाढलेली आहे. म्हणजे सर एकटे काम करतात आणि त्यांचे केलेल्या कामाचं हे फळ आज अख्ख्या गावाला भेटायला लागले. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, तुम्ही कुठेही असून द्या, लोकेशन कुठेही असून द्या, बिझनेसला लोकेशन मॅटर करत नाही, ती लागते फक्त इच्छाशक्ती तुमची प्रबळ पाहिजे आणि तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता. जय हिंद मित्रांनो.